पुणे जिल्ह्यात सध्या पुणे, बारामती, मावळ आणि शिरूर असे एकूण 4 लोकसभा मतदारसंघ आहेत. 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत या जिल्ह्यात पुणे मध्य व पुणे दक्षिण असे 2 लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात होते. पुणे लोकसभा मतदारसंघ हा 1957च्या पुनर्रचनेत निर्माण करण्यात आला. पुणे लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे कंटोन्मेंट आणि कसबा पेठ अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. 1952 पासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे काकासाहेब गाडगीळ हे पुणे मध्य या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच काँग्रेसच्या इंदिरा अनंत मायदेव या पुणे दक्षिण या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. 1957च्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत प्रजा सोशलिस्ट पार्टीचे नारायण गणेश गोरे हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1962च्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शंकरराव शांताराम मोरे हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1967च्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत संयुक्त सोशलिस्ट पार्टीचे श्रीधर महादेव जोशी हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1971च्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे मोहन माणिकचंद धारिया हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत जनता पक्षाचे मोहन माणिकचंद धारिया हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे काकासाहेब गाडगीळ हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे काकासाहेब गाडगीळ हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1989च्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे काकासाहेब गाडगीळ हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. 1991च्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे अण्णा जोशी हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुरेश कलमाडी हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे विठ्ठल बाबुराव तुपे हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे प्रदीप रावत हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते.
2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुरेश कलमाडी हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुरेश कलमाडी हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे अनिल शिरोळे हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे गिरीश बापट हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2024च्या 18व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे मुरलीधर मोहोळ हे पुणे या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.